Amravati जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातील 5% दिव्यांगांचा 1.5 ते 2 कोटी रुपयांचा निधी अद्यापही अखर्चित आहे. मार्च एंडिंगमुळे हा निधी खर्च करण्याला घेऊन जिल्हा परिषदेमध्ये एकच लगबग दिसून येत आहे. परंतु डीबीटी योजनेमुळे दिव्यांग लाभार्थ्यांनी याकडे पाठ फिरवली आहे. जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत दिव्यांग बांधवांकरिता थेट लाभार्थी योजनेअंतर्गत वैयक्तिक व्यवसायाकरिता पीठगिरणी, झेरॉक्स मशीन, टीनपत्रे स्टॉल अशी 25 ते 40 हजार किमतीचे साहित्य 100% अनुदानावर दिले जातात. तसेच सामूहिक प्रवर्गामध्ये दिव्यांग बचत गटांना अनुदान देण्याची तरतूद आहे. दरवर्षी या योजनेकरिता 82 लक्ष रुपये मिळतात. याआधी ही योजना पैशाऐवजी वस्तू स्वरूपात होती. मात्र 2018 पासून या सर्व योजनांसाठी डीबीटी म्हणजेच थेट लाभार्थी योजना लागू झाली. यामुळे दिव्यांग लाभार्थ्याने या योजनेकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे या योजनेचा 1.5 ते 2 कोटी रुपयांचा निधी अखर्चित आहे. हा निधी ऐन वेळेवर मार्च अखेरपर्यंत खर्च करण्यासाठी समाज कल्याण विभागात एकच लगबग दिसून येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.